तर सुप्रभात मित्रमंडळींनो, आपण आहे नानूच्या कोकणातल्या गावात.
आपण आलो कुंपेश्वर महादेव मंदिरकडे.
कुंपेश्वर महादेव मंदिर एकदम प्राचीनकालीन आहे मंदिर.
गाडी चालते का नाही?
बघून घ्या आपला ब्लॉग, जरा सपोर्ट करा. धन्यवाद.
हेल्मेट घालून जातो. फोटोशूट चालू आहे. हे मंदिर. कुत्रा बघ कसला आहे भाऊ, झेब्रावाला कुत्रा. झेब्रा नाही तो कुठला.
कुठली मी लावलेली कॅमेरा?
बिमारी असेल ना, पण बिमारीने त्रस्तच आहोत आपण. मुंबईला राहतो म्हणजे काय, बिमारीच आहे. वहिनीला फोन लावला भावाने. वहिनीला बोला हाय करा. वहिनी हाय करा.
वहिनी हाय करा असं.
तिकडे बघून कर, इकडे बघून काय करते बघ कटच. आता येणार भाऊ लोक. आता कसा फ्रंट कॅमेरा चालू केला विषय.
हात काढ, हात.
जोर पावसाचा जोर कायम आहे. इकडचं वातावरणच मस्त आहे. आणि बघा इकडच्या दगडामध्ये खिळे पण जातात, कारण की हे प्लॅस्टिकचं आहे. आणि भटजी म्हणून इकडे दोन पाय चार पायाचे कोणतरी आहे, त्यांचं नाव काय माहिती. भटजी तुमचं नाव काय? नाव काय? आणि हे शेख श्री समाधी मंदिर आहे. नाही मेंढाचं नाही, इकडे देवाचं. मंदिरातून खाली उतरल्या उतरल्या आपल्याला इकडे कोकणातील पारंपरिक पद्धतीची शेती. हे ह्याचं आहे ना ते तांदूळ, तांदूळ मस्त.
तांदूळ तांदूळ
काजूगिरी बघ 550 किलो. काजूगिरी म्हणजे काय रे? काजू,
काजूगर गिरी नाही, काजूगर ते पण टाक.
अरे हा
मी काजूगिरी वाचली, भावाने सांगितलं काजूगर.
अरे यार तुझं गाव आहे, तुझं ऐकायला पाहिजे भाई. चुकीचं असेल तरी आज तुम्ही चुकीचे, आम्ही खोटे. त्याला बोललो इथे कोण नाही, उभा राहतो. इथून निघालो. काकांचं काय चाललंय काय माहीत.
तर आपण चाललो आहे दुसऱ्या प्लेसवर, श्री रामेश्वर मंदिर.
आमचे ड्रायव्हर चेंज झाले,
ह्याला पांडवाचा इतिहास आहे, तर नक्की काय ते बघून घ्या.
आपली अवस्था बेकार झाली. आणि काय वातावरण आहे यार इकडचं.
आपण आलो रामेश्वर मंदिरकडे. एकदम प्राचीन काळ येणं आहे. हे नंतर बनवलं आहे, पण आधी वाटतं बोलतात पाच पांडवाचा इतिहास आहे ह्याच्यात काहीतरी. बघा कसं आहे. फॅन पण आहे, तेव्हा फॅन नव्हते. आतमध्ये वाटतं कॅमेरा अलाउड नाही, तो बंद करतो. आधी ही सोन्याची मूर्ती होती अशी, नंतर चोरली, सॉरी चांदीची,
आणि इकडे
नंतर चोरली. असेच लोक कोणतरी चोर असतील.
आता ही मूर्ती बसवलेली असते त्या देवाची.
ती I T अशी होती.
हा, अशी ही पहिल्याची.
अच्छा, मग ही पण चांदीचीच आहे
हा,
म्हणून एवढी सेफ्टी आहे.
मी इकडचे मोठा झाले आणि हे मित्र
नंदी महाराज बघा पूर्ण दगडाचे आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे.
अबो म्हणजे आमचे नातेवाईक आहे. म्हणजे माझ्या बापसाचे आम्ही परभू इकडचे.
एक नंबर.
जोशी परभू शशी आत्मा.
मीटिंग चालू आहे.
नाही, बाहेरची केली की आधी सुरुवात केली. हे आत्ता बनवत आहे. पहिल्यांदा जे होतं ना पेंटिंग केलेलं बाहेर ओरिजिनल. हा, त्या टायमाला जी बोलतात ना शाई वापरून.
हे पूर्ण हिस्ट्री आहे जे या मंदिरासाठी लागलेली. खूप ब्लर झालं आहे.
शाई आहे ना, ही जी पेंटिंग तेव्हापासून ती केलेली आहे तलावाच्या टायमाला वगैरे, पाच पांडवाच्या टायमात
खूप जुनी पेंटिंग आहे ना गाण्या.
त्यांनीच केलेली आहे सगळं.
राक्षस बघ.
हे कशाची शाय कसली आहे का काय?
मला पण अजून ते मॅच करता येईल.
हे राक्षस आहे आणि पाच पांडव वाटतं.
हम्म.
पाच नाही जास्त आहे, पण त्यांचे मित्र वगैरे असतील.
अरे हे आहे, सेना आहे ती पूर्ण सेनाची.
मग पांडव कुठे आहे?
पाच पांडव बांधून गेलेले ते.
हा हे बघ, हेच आहे का?
मग नाही नाही, ही सेना आहे पूर्ण बघ ना. आणि हे राक्षस आहे.
अरे हे पांडव आहेत वाटतं. हे बघ, ह्यांचं स्ट्रक्चरवरनं हे वाटतात.
हम्म.
तो राक्षस आहे.
अरे सगळे ही पूर्ण सेना आहे बघ. हे एक प्रकारचं हे आहे, बोलतात ना कणम, तिथून लक्ष ठेवणार. हे सगळी सेना वरती बघ, हे वरती पूजा करून चालू आहे. तिकडे तो पक्षी आहे देवतामध्ये.
पिंडीला पूर्ण प्रदक्षिणा नाही मारत, अर्ध्यावर मारतो. हा, तर मग जे इथून येतं ना ते आंघोळ घालतात आतमध्ये, ते पाणी इथून करतात. हा, इथून ड्रेन आहे आणि इथून पण काही लोक जात नाही पार नाही.
परत रिटर्न जातो, बरोबर.
हा, महादेव
अच्छा, ही लाईन आहे ती पाण्याची, ही गेली ना अशी. तो हा दिसते पण लाईन.
म्हणजे देवाला लगेच आपण ओलांडून.
नानू या ठिकाणी असं बोलतोय की शंकराच्या पिंडीला कोण अभिषेक करतं, आंघोळ घालतं, तर त्याला ओलांडून जायचं नसतं, म्हणून काय काय श्रद्धाळू अर्ध्याच राऊंड मारतात आणि पाया पडून जातात. हे असं खरं आहे काय? फक्त हो का नाही कमेंटमध्ये का सांगा. आणि आपण पुढच्या प्लेसवर पोचलो.
आपण आलोय कुठला धबधबा रे?
तो आहे सुंदर असा धबधबा.
धबधबा कोणता?
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, शंकरपाळ्या करा.
तर वानकेश्वर धबधबा आपण आलोय आज या ठिकाणी.
धन्यवाद.
जमलेले माझे सगळे मित्र परिवार आणि हा धबधबा
वरती मोठा धबधबा आहे. हा काळा एमपीचा आपला
आणि ह्यो माझा बारका बाबू आईशी आलाय.
आणि तो का हवा घेतोय, पंखा घरी भेटला नाही घरी.
तो बघा, कोई मिल गया.
टायटॅनिकचा हिरो, टायटॅनिकचा.
आणि इथे लेडीजचा शूट वगैरे चालतात. लेडीज स्पेशल डब्बा आहे तिकडे.